नमस्कार मित्रांनो, बॉलिवूड अभिनेत्री Kangana Ranaut लोकसभा निवडणुकीचे तिकीट मिळाल्यापासून चर्चेत आली आहे. आता कंगनाने स्वतः जाहीर केले आहे की ती मंडीतून निवडणूक जिंकली तर चित्रपटात काम करणे कायमचे थांबवेल. नुकतीच Kangana Ranaut एका निवडणूक रॅलीचा भाग बनली. रॅलीनंतर कंगना रानौतने आजतकच्या प्रश्नावर म्हणाली, मी चित्रपटांमध्ये गुंतून जाते, भूमिका करते आणि चित्रपटांचे दिग्दर्शनही करते. राजकारणात लोकांची माझ्यासोबत येण्याची शक्यता दिसली तरच मी राजकारण करेन. कंगना पुढे म्हणाले की मी मंडीतून निवडणूक जिंकली तरच राजकारण करेन. दरम्यान एका रॅलीत भाषण देताना कंगनाने सांगितले की अमिताभ बच्चन यांच्यानंतर तिला इंडस्ट्रीत सर्वात जास्त प्रेम आणि आदर मिळतो. स्टेजवर भाषण देताना कंगना म्हणाली, संपूर्ण देश आश्चर्यचकित आहे की ती राजस्थानला जाते, पश्चिम बंगालला जाते, दिल्ली किंवा मणिपूरलाही जाते. सर्वीकडे प्रेम आणि आदर आहे. मी खात्रीने सांगू शकते की अमिताभ बच्चनजी यांच्यानंतर आज इंडस्ट्रीत कोणाला आदर आणि प्रेम मिळतं तर ते मला मिळतं. कंगनाचा वर्क फ्रंटवर पुढचा चित्रपट इमर्जन्सी आहे. इमर्जन्सी हा चित्रपट लोकसभा निवडणुकीनंतर 14 जून रोजी प्रदर्शित होणार आहे. या चित्रपटात कंगना भारताचे माजी पंतप्रधान इंदिरा गांधी यांच्या भूमिकेत दिसणार आहे. कंगनाने स्वतः याचे दिग्दर्शन केले आहे. यानंतर बघूया पुढील अपडेट. दिल्लीमध्ये काल भाजप पक्षात अभिनेते शेखर सुमन यांचा पक्षप्रवेश झाला आहे. भाजप दिल्लीच्या कार्यालयामध्ये शेखर सुमन यांच्यासोबतच राधिका खेरा यांचाही पक्षप्रवेश झाला आहे. विनोद तावडे यांच्या उपस्थितीमध्ये हे पक्षप्रवेश झाले आहे. देशासाठी सकारात्मकतेच्या भावनेतून आपला आज भाजपमध्ये प्रवेश झाला असल्याची प्रतिक्रिया शेखर सुमन यांनी दिल्लीत बोलताना दिली आहे. आपल्या हातून चांगले कार्य घडावं अशी अपेक्षाही त्यांनी व्यक्त केली आहे. मित्रांनो, नितेश तिवारी दिग्दर्शित RAMAYAN या चित्रपटाची सध्या जोरदार चर्चा आहे. RAMAYAN या पौराणिक कथेवर आधारित आणखी एक चित्रपट सध्या चर्चेत आला आहे. अभिषेक सिंग या चित्रपटाचे दिग्दर्शन करणार आहेत. या चित्रपटात कच्चा बदाम गर्ल anjali arora सीतेची भूमिका साकारणार आहे. सोशल मीडियावर कच्चा बदाम या गाण्यावर डान्स करून अंजली रातोरात प्रसिद्ध झाली होती. त्यानंतर तिने कंगना रानौतच्या लॉकअप या शोमध्ये स्पर्धक म्हणून भाग सुद्धा घेतला. आता सीतेच्या भूमिकेतून चित्रपटसृष्टीत पदार्पण करणार असल्याची घोषणा खुद्द अंजलीने केली आहे. याविषयी अंजली म्हणाली, ही भूमिका मिळाल्याबद्दल मी स्वतःला खूप नशीबवान समजते. सीतेची भूमिका इतकी पवित्र आणि पूजनीय आहे की ती कोणीच नाकारू शकत नाही. मला असं वाटतं की त्यांनी माझ्यात काहीतरी पाहिलं असेल ज्याच्यामुळे मी सीतेच्या भूमिकेला योग्य न्याय देऊ शकेल असं त्यांना वाटलं असेल. गेल्या महिन्यात माझी या भूमिकेसाठी निवड झाली आणि तेव्हापासून मी त्याच्यासाठी तयारी करते. यानंतर एक महत्त्वाची अपडेट. akshay kumar आणि अर्शद वारसीचा बहुप्रतीक्षित चित्रपट जॉली LLBच्या तिसऱ्या भागाची शूटिंग सुरू झाली आहे. अलीकडेच अक्षयने स्वतः सोशल मीडियावर एक व्हिडिओ पोस्ट करून शूटिंग सुरू झाल्याची माहिती दिली होती. पण शूटिंग सुरू होताच हा चित्रपट अडचणीत सापडला आहे. या चित्रपटाविरोधात अजमेर येथील न्यायालयात याचिका दाखल करण्यात आली आहे. या चित्रपटात न्यायव्यवस्था आणि न्यायाधीशांची खिल्ली उडवल्याचा आरोप आहे. अजमेर जिल्हा बार असोसिएशनचे अध्यक्ष चंद्रभान सिंह राठोड यांनी अजमेर उत्तर न्यायालयात दाखल केलेल्या याचिकेत म्हटले आहे की हा चित्रपट न्यायालयीन प्रतिष्ठेला कलंकित करतो. चित्रपटाचे अभिनेते, निर्माते आणि दिग्दर्शक यांच्या विरोधात ही तक्रार करण्यात आली आहे. Jolly LLB 3च्या शूटिंगवर बंदी घालावी अशी मागणी चंद्रभान सिंह यांनी आपल्या याचिकेत केली आहे. मित्रांनो, हाऊसफुल फ्रँचायझीच्या 4 यशस्वी चित्रपटांनंतर आता हाऊसफुल 5 या पाचव्या चित्रपटाची तयारी सुरू झाली आहे. akshay kumar आणि रितेश देशमुख यांना या चित्रपटात कास्ट करण्यात आले आहे. त्यानंतर आता abhishek bachchan देखील ऑनबोर्ड आला आहे. अलीकडेच या चित्रपटाचे निर्माते साजिद नाडियाडवाला यांनी अभिषेक बच्चनच्या कास्टिंगबाबत अधिकृत घोषणा केली होती. त्याने अभिषेकचा एक फोटो शेअर करत लिहिले की, आम्हाला हे सांगताना खूप आनंद होत आहे की आता abhishek bachchan पुन्हा हाऊसफुल कुटुंबाचा भाग बनला आहे. हाऊसफुल 5 या चित्रपटाची शूटिंग ऑगस्टपासून युनायटेड किंगडममध्ये सुरू होणार आहे.
नाडियाडवाला ग्रँडसन एंटरटेनमेंटच्या बॅनरखाली हाऊसफुल 5 या चित्रपटाची निर्मिती साजिद नाडियाडवाला करत आहेत. हा चित्रपट 6 जून 2025 रोजी प्रदर्शित होणार आहे. यानंतर बघूया पुढील अपडेट. Titanic चित्रपटात कॅप्टन एडवर्ड स्मिथची भूमिका साकारणारे अभिनेता बर्नार्ड हिल यांचं निधन झालं आहे. मात्र बर्नार्ड यांच्या मृत्यूचे कारण अद्याप समजू शकलेले नाही. बीबीसीच्या म्हणण्यानुसार अभिनेत्याचे एजंट लूक ओल्सन यांनी पुष्टी केली की त्यांचा मृत्यू रविवारी 5 मे रोजी सकाळी झाला. त्यांच्या शेवटच्या क्षणी त्यांची पत्नी ॲलिसन त्यांच्यासोबत होती. 11 ऑस्कर जिंकणारा बर्नार्ड हा 2 चित्रपटांमध्ये काम करणारा एकमेव स्टार होता. 1997मध्ये रिलीज झालेल्या Titanic आणि 2003मध्ये रिलीज झालेल्या लॉर्ड ऑफ the रिंग्समध्ये त्यांनी महत्त्वाच्या भूमिका केल्या. या दोन्ही चित्रपटांनी 11 ऑस्कर पुरस्कार जिंकले होते. Titanic आणि लॉर्ड ऑफ the ring व्यतिरिक्त हिलने आपल्या करिअरमध्ये गांधी आणि the scorpion king सह अनेक हिट चित्रपटांमध्ये काम केले होते. आपल्या 50 वर्षाच्या अभिनय कारकिर्दीत चित्रपटांव्यतिरिक्त हिल यांनी टीव्ही मालिका आणि थिएटरमध्ये देखील काम केले. मित्रांनो, अभिनेता सुशांत सिंग राजपूत यांनी 14 जून 2020 रोजी मुंबईतील वांद्रे येथे असलेल्या राहत्या घरात स्वतःला संपवलं होतं. अभिनेत्याच्या निधनाला अनेक वर्ष झाली आहेत, पण तरी देखील अद्याप अभिनेत्याच्या निधनाचं खरं कारण समोर आलेलं नाही. काही महिन्यांपूर्वी झालेल्या मुलाखतीत सुशांत याची बहीण श्वेता यांनी सुशांतबद्दल मोठं वक्तव्य केलं होतं. आता अभिनेत्याचे चॅट समोर आले आहेत. सुशांत याची बहीण म्हणाली, सुशांत याच्या निधनाच्या 4 दिवसांपूर्वी काही वाईट होणार आहे असं वाटलं होतं. अभिनेत्याच्या मृत्यूच्या 4 दिवसांपूर्वी श्वेता यांनी सुशांत याला कॅलिफोर्निया येथे स्वतःकडे बोलावून घेतलं होतं. श्वेता हिने एक मेसेज करत अभिनेत्याला बोलावून घेतलं होतं. यावर सुशांत म्हणाला होता, मला सुद्धा यायचं आहे दीदी, पण तेव्हा जगभरात कोरोना व्हायरसने हाहाकार माजवला होता. सुशांत आणि श्वेता यांचे काही चॅट सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल देखील होत आहेत. यानंतर बघूया पुढील अपडेट. सोहम शाह दिग्दर्शित आणि श्रेयसची मुख्य भूमिका असलेल्या kartam bhuktam या सायकोलॉजिकल थ्रिलर चित्रपटाचा ट्रेलर नुकताच प्रदर्शित झाला आहे. गेल्या वर्षी डिसेंबर महिन्यात त्याला हृदयविकाराचा झटका आला होता आणि त्याची अँजिओप्लास्टी करण्यात आली होती. त्यानंतर त्याचा हा पहिला चित्रपट असून या चित्रपटाचा ट्रेलर प्रदर्शित झाला आहे. श्रेयसने स्वतःच्या या चित्रपटाचा ट्रेलर शेअर करत कॅप्शनमध्ये लिहिलंय की, फक्त 10 दिवसांसाठी एका कामासाठी न्यूझीलंडमधून माझ्या शहरात आलो होतो. एका ज्योतिषाने सांगितलं सुद्धा की मी परत कधीही जाऊ शकणार नाही. आता मी इथे अडकलो आहे. मी कधी परत जाऊ शकेन का की कधीच नाही? देव जोशी. यानंतर बघूया पुढील अपडेट. चंकी पांडेची लेक अनन्या पांडे आणि अभिनेता आदित्य रॉय कपूर हे गेल्या 2 वर्षांपासून एकमेकांना डेट करत होते. अनेकदा हे दोघे एकसोबत दिसले देखील. सोशल मीडियावरही यांचे अनेक फोटो व्हायरल होताना दिसले. आता नुकतंच आलेल्या रिपोर्ट्सनुसार अनन्या पांडे आणि आदित्य रॉय कपूर यांची मार्च महिन्यात ब्रेकअप झाले. हेच नाही तर दोघांच्या अत्यंत जवळच्या व्यक्तीनेच याबद्दल माहिती दिली आहे. ब्रेकअप नंतर अनन्या पांडे ही स्वतःला यामधून बाहेर काढण्याचा प्रयत्न करत आहे. ती जास्तीत जास्त वेळ आपल्या मित्रमैत्रिणींना देताना दिसत आहे. आदित्य रॉय कपूर आणि अनन्या पांडे यांच्या ब्रेकअपचे एकूण सर्वांनाच मोठा धक्का बसला आहे. आदित्य रॉय कपूर आणि अनन्या पांडे यांचे ब्रेकअप नेमक्या कोणत्या कारणाने झाले हे कळू शकले नाही. आदित्य रॉय आणि अनन्या पांडे हे अनंत अंबानी यांच्या प्री वेडिंग फंक्शनमध्ये एकत्र दिसले होते. तर या होत्या फिल्मी जगतातील काही खास अपडेट्स. अशाच प्रकारच्या फिल्मी अपडेट्ससाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आपल्या पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.